समर्थ सामर्थ्य श्री समर्थ रामदास स्वामी लिखित मनाचे श्लोक यावर आधारित अर्थ मॅनेजमेंट व्ह्यू आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातील संदर्भ.
जय जय रघुवीर समर्थ. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे रामनामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. जय जय रघुवीर समर्थ. उदाहरण देऊन पण मोठी माणसे ऐकत नाहीत. अशा वेळी रामदास स्वामी सांगतात की एखादी गोष्ट जर रुजवायची असेल तर ती लहानपणापासून, पण कधीकधी नवीन पिढी जुन्या पिढीला शिकवते. घरात जसे एखादे आजोबा नातवंडांचे ऐकतात किंवा अशिक्षित आईवडील मुलाला शाळेत घालतात, मग तो जर चार गोष्टी बदलायला आईवडिलांना सांगेल तर तेही त्याचं ऐकतील. जसे जेवणाआधी हात धुवावे हा साधा नियम देखील अनेक आईवडील किती कटाक्षाने पाळतात, पण तेच शाळेत जाणारा त्यांचा मुलगा किंवा मुलगी बरोबर लक्ष ठेवून तसे करायला लावतातच. मग ते कुठे बाहेर फिरायला गेलेले असो अथवा अगदी चटपटा खाण्यासाठी. अशा वेळी त्यांची ती सवय आईवडील चल जाऊ दे, चालतं एखाद दिवस, आता इथे कुठे हात धुवायला पाणी वाया घालवतोस, या ना त्या कारणाने मोडू नये. ते लहान मुले मोठ्यांना सन्मार्गावर आणतात, पण मोठ्यांनीही ते मान्य करावे. उगाच आत्मप्रौढी म्हणजे इगोमध्ये आणू नये. जसे पुराणात भक्त प्रल्हाद त्याच्या वडिलांना समजावून सांगतो की श्री विष्णू नारायणच आत्मोद्धार करण्यास योग्य आहे, त्यांच्या शरणात जावे. पण अशा प्रकारे स्वतः प्रल्हादाचे पिता दैत्यराज हिरण्यकश्यपू आणि हिरण्यकश्यपूचा भाऊ हिरण्याक्ष यांनी अनेक प्रकारे त्रास दिला लोकांना, अनेकांचा जीव घेतला. पण ते सगळं हिरण्यकश्यपूच्या नजरेत योग्य, पण विष्णूंनी हिरण्याक्षला मारणे हे मात्र दुष्कृत्य. मग बदला घेण्याचा इतका आवेश की त्याचा मुलगा प्रल्हाद देखील जे सांगत आहे ते समजण्याच्या पलीकडे. सूडबुद्धी इतकी इरेला पेटली की प्रल्हादाला त्याच्या मुलाला देखील मारण्यास तयार झाला. मॅनेजमेंट व्ह्यू. शिक्षण क्षेत्रात इंग्रजांनी बदल केले, भारतीय पद्धत बदलली. एक माहिती फिरवली गेली काही वर्षांपूर्वी. त्या गोष्टीचे खरे खोटे पुरावे डोळ्यांनी पाहिले नाही, पण तरी त्याचा इथे उल्लेख करावासा वाटतो.
इंग्रज अधिकारी शाळेच्या माध्यमातून भारतीयांना त्यांचे गुलाम बनवण्याच्या विचारात होते असे त्या माहितीत होते. त्यांचे म्हणणे असे होते की लहान मुलांना जे शाळेत शिकवले जाईल तेच ते खरे मानणार आणि विरोध करणारी पिढी 25 वर्षांनी च्या बरोबर असेल, मग एकदा का ही नवीन पिढी सत्तेवर आली तर मग राज्य करणे सोपे जाणार. ह्या विचाराचा. माहितीचा खरेखोटापणा सोडता विचार बघा की लहान मुलांवर लक्ष केंद्रित करा, ते पुढचं भविष्य आहे. हेच रामदास स्वामी सांगत आहेत. दुसरा एक विचार, मॅनेजमेंटसाठी नवीन येणारी पिढी नवीन तांत्रिक ज्ञान घेऊन येते. त्यावेळी त्यांचे सल्ले, कामाच्या पद्धती, काही बदलाव सुचवले तर कोणताही स्वतःच्या पदाचा मोठेपणा किंवा अनुभवाचा मोठेपणा न गाजवता ते तंत्र, पद्धत समजून घ्यावी. तू कोण कालचा आलेला आलेली मला शिकवतोस किंवा शिकवतेस असे म्हणू नये. त्यात कमीपणा वाटून घेऊन स्वतःचीच किंवा परिणामतः कामाची, व्यवसायाची प्रगती थांबवू नये. माणूस कोणतेही वाईट कर्म करायला तयार होतो. त्यास अनेक कारणं आहेत. त्यातील सगळ्यात महत्त्वाचे एक कारण मरण. मरणाला घाबरून चुकीचे काम करायला माणूस तयार होतो. कधी स्वतःच्या मरणाला घाबरून किंवा कधी प्रिय व्यक्तीच्या किंवा दुसऱ्या एखाद्या निष्पाप माणसाच्या. विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारी राजांचे वडील काम करत. त्यांना बंदी बनवले गेले. तेव्हा राजांनी जवळपास 4 वर्षे आदिलशहाच्या किल्ल्यांवर हमले केले नाही आणि काहीच करत नाही असे दर्शवण्याचे काम केले. आदिलशहाला शहाजीराजांना बंदी का करावं लागले? कारण त्यालाही त्याच्या अराजक वागण्याची कल्पना होती आणि जसे हिरण्यकश्यपू विष्णूला स्वतःपर्यंत येण्यापासून थांबवण्यासाठी प्रयत्न करत होता, तसेच आदिलशहा त्याचा काळ जवळ येतोय हे लक्षात घेता जमेल तसा प्रयत्न करत होता.
जय जय रघुवीर समर्थ. चरितं शिवराज्यस्य विजयश्री विराजितं वीराद्भुतरसं पुण्यं रामायणमिवापरम्.